नमस्कार. मोठ्या बाई इंदूला आणि अधोक्षजला घेऊन सदानंद गुरुजींच्या घरी आलेले असतात. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच खुश असतात. त्या म्हणत असतात, आता तर सर्व गोष्टी माझ्याच मनासारख्या होणार. काही झालं तरी कोणीही मला अडवू शकत नाही. कुणी जर का तसा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा आता ही इंदू माझ्याच बाजूने बोलणार. तेव्हा लगेच इंदू मोठ्या बाईंना म्हणते, मोठ्या बाई आपण तर इकडे आलोय, मी कीर्तन सुद्धा करणार आहे फक्त तुमच्या शब्दाखातर, पण कितीही काही झालं तरी सुद्धा व्यंकू महाराजांनी मला इथे यायला परवानगी दिलेली नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अगं मग काय झालं, तुझे ते व्यंकू महाराज आहेत ना, त्यांची मी वहिनी आहे, त्यामुळे तुला काळजी करायची गरज नाही. आणि तसंही व्यंकट भाऊजी तुला एवढं काय बोलणार आहेत की तू एवढा विचार करतेस. तेव्हा इंदू बोलते, तसं नाही, मला माहिती आहे तुम्ही मोठे आहात, तरी सुद्धा माझ्यासाठी माझ्या गुरुचा शब्द हा माझ्यासाठी शेवटचा, मग त्यासाठी मी कुणालाही मध्ये येऊन देत नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हे बघ इंद्रायणी, शेवटी तुझा निर्णय तुला घ्यायचा आहे. हे बघ, तुला जर का कीर्तन करायचं नसेल तर तू माझ्यासोबत परत घरी चल, माझी काहीच हरकत नाही. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई तसं नाही, इथले सगळे गावकरी आपल्यासाठी येऊन बसलेत आणि मी त्यांना असं नाराज नाही करू शकत, त्यामुळे मी कीर्तन करणार, पण यापुढे तुम्ही उगाचच अशी कीर्तनाची सुपारी घेत जाऊ नका, कारण मी प्रत्येक वेळेला व्यंकू महाराजांना दुखावून तुमच्या सोबत येणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई चांगल्याच मारल्यासारख्या झालेल्या असतात. तेवढ्यात त्या अधोक्षजला म्हणतात, अरे अधोक्षज इकडे तिकडे जाऊ नकोस, तू ये बघू इकडे, नाहीतर ते सदानंद काका आहेत ना ते तुला मारतील. तेव्हा इंद्र इंद्रायणी बोलते, मोठ्या बाई मला नाही असं वाटत. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे? तेव्हा लगेच इंदू बोलते, हे बघा मोठ्या बाई, ते काका तसे नाही वाटत, ते काका खूपच चांगले आहेत, त्यामुळे ते अधोक्षजला मारणार नाही, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण काय आहे ना, काय काय वेळेला जसा माणूस समोर असतो तसाच तो मनातून असतो असं नाही ना. तेव्हा इंदू बोलते, बरोबर आहे, तेही तुमच्यासारखंच. इंदूने बरोबर टोमणा मारलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, तू मला टोमणा मारतेस का? म्हणजे माहिती आहे माझं पाठीमागे खूपच चुकलंय, पण मी सुधारायचा प्रयत्न करते, तर तूच असं म्हणत असशील. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई माझं तसं म्हणणं नव्हतं. तेवढ्या तिथे सदानंद काका आलेले असतात आणि ते म्हणतात, चला चला कीर्तनाची वेळ झाली. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू कीर्तनासाठी उभी राहिलेली असते आणि इंदू कीर्तन करणार तेवढ्यात मात्र तिला व्यंकू महाराजांचे शब्द आठवतात.
ते म्हटलेले असतात, आपल्याला कुठेही जायचं नाही, आपण कीर्तन हे लोकांच्या आनंदासाठी, लोकांमध्ये काहीतरी बदलाव होण्यासाठी करतो, नाही की पैसे घेण्यासाठी. एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, भक्तीचा बाजार कधीच करायचा नाही आणि कीर्तनाचे पैसे घ्यायचे नाहीत, ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, सदानंद काका मला माफ करा, पण मी इथे कीर्तन नाही करू शकत. तेव्हा सदानंद काका बोलतात, पण का इंद्रायणी बाई, तुमचं काही आमचं काही चुकलंय का? हे बघा असं करू नका, आम्हाला माफ करा, पण आम्हाला सांगा ना तुम्ही इथे कीर्तन का करू शकत नाही? तेव्हा इंदू बोलते, कारण तुम्ही या कीर्तनाचे पैसे दिलेत आणि आम्ही कीर्तन कधीच पैशासाठी करत नाही. हे ऐकून मात्र मोठ्या बाई इंदूला बोलतात, ए इंदू असं काय करते सगळं? अगं कुणी पैसे दिलेत? कुणीही पैसे दिलेले नाहीत, उगाच तू तसा विचार करू नकोस. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई मला माहिती आहे या काकांनी दाजींना पैसे दिलेले आहेत आणि मी स्वतःच्या डोळ्याने बघितले, त्यामुळे मला इथे कीर्तन करायचं नाही. मोठ्या बाई मी तुमच्या शब्दाखातर इथे आले आणि कीर्तन करणार होते, पण खरं सांगू का, जेव्हा तिथे उभे राहिले तेव्हा मात्र व्यंकू महाराजांचे म्हणजेच माझ्या गुरुचे शब्द मला आठवले आणि ते शब्द आठवताच मी भानावर आले. नाही, कुणाच्याही दडपणाखाली येऊन कीर्तन करायचं नाही. मोठ्या बाई मला खरंच खूपच तुमची काळजी वाटत होती. खरं सांगायचं तर खूप बरं वाटत होतं की तुम्ही सुधारलात, पण तुम्ही मात्र माझ्या पुढे जी अट ठेवलीत ना ती अट मात्र मला मान्य नव्हती आणि त्यासाठी मी कीर्तन करायला तयार नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, असं काय करते सगळं इंद्रू, प्लीज कीर्तन कर, अगं लोक खोळंबलेत. तेव्हा मात्र इंद्रायणी बोलते, नाही, माझे जर का व्यंकू महाराज इथे असते तर आम्ही दोघांनी मिळून कीर्तन केलं असतं, पण आता मात्र नाही. तेवढ्या तिथे निघोजकर महाराजांची एंट्री होते आणि निघोजकर महाराज म्हणतात, बाळा गुरुच्या प्रती असलेलं प्रेम, गुरुवरती असलेला विश्वास बघून खरंच तू मनात अगदी घरटं केलंयस. खरं सांगायचं तर खूप आनंद झालाय तुझ्याकडे बघून. आज तू तुझ्या मोठ्या बाईंच्या शब्दाखातर इथे कीर्तन करायला आलीस, पण उचित वेळी तुला मात्र याचं ज्ञान झालं की नाही इथे कीर्तन करायचं नाही, कारण तुझ्या गुरुने तुला काय शिकवलंय, काय तुला देणगी दिली ती तुला आठवली. तेव्हा मात्र चांगलाच धक्का मोठ्या बाईंना बसलेला असतो. मोठ्या बाई निघोजकर महाराजांना बघून म्हणतात, निघोजकर महाराज तुम्ही, आणि ते त्यांच्या पाया पडायला जातात. तेव्हा निघोजकर महाराज हात दाखवतात आणि म्हणतात, थांबा.
कारण कीर्तनाचे पैसे घेणाऱ्या बाईकडून आम्ही पाया पडण्याची अपेक्षा सुद्धा करत नाही. घ्या ना कीर्तनाचे पैसे घ्या, कोण नाही म्हणतात, एक उचित रक्कम ठरवा आणि घ्या, पण तो सुद्धा अधिकार कीर्तन करणाऱ्या त्या माणसाला असतो. तुम्ही जर का त्यांच्या आयुष्यामध्ये लुडबुड करत असाल तर मात्र खरंच तुमच्याकडे बघून मला खूपच लाज वाटते मोठ्या बाई. तुम्ही दिग्रसकरांच्या थोरल्या सूनबाई ना हो, थोरल्या सूनबाई म्हटल्यावरती तुमचा मान आहे, पण तुम्हाला तो मान जपता आला नाही. तुम्ही पैशाच्या आहारी गेलात आणि स्वतःच्या कुटुंबाला विसरलात, स्वतःच्या कुटुंबाचा मान विसरलात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज तिथे येतात आणि म्हणतात, निघोजकर महाराज तुम्ही कोणाकडून अपेक्षा करताय? आमच्या मोठ्या बाईंना तर सवयच आहे दिग्रसकरांच्या इज्जतीचे वाभाडे काढायची. खरं सांगायचं तर मोठ्या बाई मी तुम्हाला सांगितलं होतं की काही झालं तरी इंदू किंवा मी तिथे कीर्तनाला येणार नाही म्हणजे नाही म्हटल्यावरती प्रश्नच मिटला होता ना. तुम्हाला तिथे येऊन काय गरज होती? तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी चार चौघात तुम्ही आमचा अपमान करताय. एक गोष्ट विसरू नका, आम्ही तुमच्या वहिनी साहेब आहोत. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी साहेब आहात म्हणूनच मान ठेवलाय, दुसरं कोणी असतं तर लगेच थोबाडच फोडलं असतं. अहो एवढेच जर का पैशाची हौस असेल ना तर चा चार कामं कष्टाची करा आणि पैसे कमवा. तुमचा तो घरात जावई बसलेला असतो ना, त्याला कामावर पाठवा, नाहीतरी आईत खाऊच आहे तो. इंद्रायणीच्या जीवावरती पैसे कमवण्याची स्वप्न बघू नका, कारण त्या स्वप्नांची राख रांगोळी करायला हा व्यंकट दिग्रसकर अजून जिवंत आहे. आणि कितीही काही झालं तरी इंदू माझी शिष्य आहे, त्यामुळे ती माझ्या पावलावरती पाऊल ठेवणार, तुमच्या नाही. त्यामुळे वहिनी साहेब शेवटचं सांगतोय, इंद्रायणी किंवा माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करायचा नाही आणि तसा जर का प्रयत्न केला तर तोंड कशी पडाल आणि अशा पडाल की परत कधीच असा विचार सुद्धा मनात आणणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई तिकडनं तावा तावात निघून जातात. त्याच वेळेला इंदू व्यंकू महाराजांना म्हणते, व्यंकू महाराज माझं चुकलं, खरं तर मी मोठ्या बाईंवरती विश्वास ठेवून इथे यायला नको होतं, पण किती काही झालं तरी आपण कीर्तन सेवा करतोच. मान्य आहे दाजीने पैसे घेतलेत, पण ते पैसे आपण लवकरात लवकर यांना परत करू. पण इथे ही जी लोक जमलेत आपलं कीर्तन ऐकण्यासाठी त्यांना आपण नाराज करायचं नाही. तेव्हा निघोजकर महाराज म्हणतात, कमाल आहे या पोरीची, खरीच खरंच मानलं पाहिजे व्यंकू महाराज खूपच छान संस्कार केलेत.
त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, संस्कार संस्कार मी करण्याचा प्रयत्न केला हो, पण ते संस्कार घेण्याची सुद्धा तिच्यामध्ये क्षमता आहे, म्हणून तर ती घेऊ शकली. तेव्हा मात्र निघोजकर महाराजांना अभिमान वाटतो. त्याच वेळेला सदानंद काका बोलतात, व्यंकू महाराज आम्हाला माफ करा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, माफ करण्याचा प्रश्नच नाही, पण यापुढे एकच गोष्ट लक्षात ठेवायची, व्यंकट दिग्रजकर आणि इंद्रायणी सोपानवाडीकर कीर्तनाचे पैसे घेत नाहीत, भक्तीचा बाजार करत नाहीत. त्यामुळे यापुढे कोणीही तुमच्याजवळ अशा सुपारी घेऊन आल्या तरी सुद्धा त्यांना तुम्ही हडतूड करून हकलून द्यायचं. तेव्हा संत सदानंद महाराज बोलतात, हो, पण आता मात्र माझ्या शब्दाचा मान ठेवा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, तुमच्या शब्दाचा मान ठेवायचा प्रश्नच नाही. जिथे विठ्ठलाची भक्ती करायची आहे तिथे हा व्यंकट दिग्रजकर आणि इंद्रायणी सोपानवाडीकर कधीच मागे हटणार नाहीत. इकडे मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात, कारण त्यांचा चार चौघात चांगलाच अपमान झालेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज बिंजे सरकारांजवळ ना पैसे घेऊन सदानंद काकांना परत करतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.